जय महाराष्ट्र मी महेंद्र भानुशाली चांदीवली विधानसभा विभागाध्यक्ष माझ्यासोबत स्थानिक शाखाध्यक्ष राहुल चव्हाण आज एक अशी घटना घडलेली आहे आपल्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रभाग क्रमांक एकशे साठच्या शाखेमध्ये राहुल चव्हाण आपले शाखाध्यक्ष आहेत त्या शाखेमध्ये हे काहीतरी मागायला आलेत की बाबा मेरको खाना दो मेने खाना नाही खाया मुझे पैसा दो आता प्रश्न असा आहे अग्या प्रश्न असा आहे की राहुलने त्याला फक्त विचारलं की तू कोण आहेस तुझं नाव काय क्या नाम बताया तुमने इनको पहिले आपण लू हिने पहिले क्या नाम लल्लू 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 आता लल्लू आपल्या धर्मामध्ये पण असतात हिंदू धर्मामध्ये पण असतात मुस्लिम धर्मामध्ये पण असतात परंतु हे जे लोक आहेत हे मुसलमान आहे पुरा नाम क्या तेरा लल्लू हासमी लल्लू हासमी ह्याचं नाव आहे लल्लू हासमी आता हा पूर्ण भगवे कपडे घातले त्यांनी आणि इथं पूर्ण एरियामध्ये सगळ्यांना सांगतो मी तुमको हे श्लोक बोलता तुम ये ये हो तुम्ही श्लोक करो तुम्हाला हे हो जायगा शंकर भगवान शंकर भगवान का मी बघते तुम्हाला भला हो जायगा आता एकतर मागायची भीक आणि ते भीक मागताना पण धर्माचा वापर करायचा आणि ते पण हिंदू धर्माचा आता धर्मा आपला हिंदू धर्म हा भोळा आहे हा सरळ आहे आणि साधा आहे म्हणून आपल्या धर्माचा वापर कुणी करू शकतो थोड्या दिवसा अगोदर इथं चोरी झाली होती आणि हे लोक अशाच कपड्यामध्ये फिरतात आणि मग जेव्हा विचारलं की कैसा दीकरता तो भगवा कपडा झाला दा हे कपडा पहिना आता म्हणजे आपण काय सांगायचे की आमचे हिंदू साधू संत चोरी करतात म्हणजे कुठं ना कुठं हे आपल्या धर्माला बदनाम करायचं पूर्णपणे प्रयत्न चालू आहे हा खट चालू आहे तर किसने बोला ये ये कपडा पेनने गो आपण हा कुठचे म्हणजे किया तुम्हारे धर्म में इधर साकीनाका में बहुत भीख मांगते और हम भी उनको पैसा देते हम भीख देने के टाइम में कोई जात धर्म देखते नहीं है समझा क्या हम भीख देने के टाइम में जात धर्म नहीं देखते उसकी परिस्थिति देखते लेकिन तुम लोग धर्म का नाम बदनाम करते हो दौण, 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 और तेरा तो डॉक्यूमेंट दिखा तू क्या कौन है डॉक्यूमेंट क्या दिखा डॉक्यूमेंट दिखा डॉक्यूमेंट दीगा कौन सा गाँव है तेरा बनारस बनारसा है हाँ संग है पर मैं ऐसा है कि आप बांग्लादेशी है हा बांगलादेशी आहे आणि इतर लोकांना मूर्ख बनवतोय उद्या कुठली घटना घडली हा आरामखोर कुठं काय करून गेला तर कोण जबाबदार आहे कोण जबाबदार याचा तर कोण शरम नाही आता कागदपत्र द्यायच्याकडे आणि उद्या मुला चोरीला अरे इधर कितने मुसलमान भीक मागते हम सबको भीक देते हिंदू भी, भी मांगता है, भीक मागताय मुसलमान भीक मागताय भिखारी का कोई धर्म नहीं होता है भिखारी की परिस्थिती तुम साला इधर जबरदस्ती बदनाम करने आता निकाल चल बराडकी कस हे भगवे कपडे फिरतोय आणि काहीच कागदपत्र नाही बांगलादेशी आहे ऐका हा क्लिअर कट हा बांगलादेशी आहे आणि हे भगवे कपडे घालून आपल्या धर्माची बदनामी करतायत आमचं म्हणणं असं आहे भीक मागा मजबूत आहे पहिल्या तऱ्हे भीकच नाही मागितली पाहिजे हा सक्षम आहे तरी है, हा भगवे कपडे घालून लोकांना मूर्ख बनवतोय मी शंकरचा भक्त आहे मी ह्याचा भक्त आहे मी तुम्हाला हा श्लोक देतोय मी तुम्हाला हा मंत्र देतोय अशा लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे लहान मुलाला पण आणि हा दोन्ही धर्माचं नाव खराब करतोय तू मुसलमान धर्म काही नाम खराब कर ध्यान में रखना वजह से दोन धर्म बदना मोरे हा यांना घ्या आणि कुठंतरी घ्या या लोकांना हरामखोराला सभी जी पूर्ण माहिती या हा कोण आहे हा काय आहे याची पूर्ण माहिती घ्या कारण हा 100% बांगलादेशी है। एक बाइक देखो पकड़ ये रिक्शा ये रिक्शा गेट कर ए रिक्शा सेक्स के लिए कैने अरे तुम्हारे वजह से दोनों धर्म बदनाम होते समझे काम करने नहीं होता है एक दो दिन ही क्या कितने दिन से रह रहे मुंबई में हाँ मुंबई में कितने दिन से रह रहे हैं दस साल से साल से रह रहे क्या कर रहा है दस साल से झूठ बोल रहे है किसके पास काम कर है दुर्गा गली पे सोता है दुर्गा मंदिर पे सोता है कल बल बस एक जन बाद चल

लोका हे जे नराधम लोक आहेत ना ह्यांच्यामुळे ही सगळी परिस्थिती आहे हे लोक हिंदू धर्मला तर बदनाम करताच करतात परंतु मुसलमान धर्मानाही बदनाम करतात कारण पैसे मागायला भीक मागायला कुठल्या धर्माची गरज नसते भीक मागायला तुमची परिस्थिती असते आणि तो अट्टाकट्टा माणूस आहे तो भीक मागतो आहे आम्ही त्याला चिरागनगर पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं आहे त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहे धन्यवाद 好了，您。<Yeah. S 1>